ह्या कोकणामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने अभूतपूर्व असं यश प्राप्त केलं. रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्व आमदारांपैकी सर्वात तरुण आमदार असताना सन्माननीय शिंदे साहेबांनी आणि सन्माननीय रामदासभाईंच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून काम करतोय. मी सर्वप्रथम सन्माननीय शिंदे साहेबांच्या आणि रामदासभाईंच्या मनापासून आभार मानतो आणि एकच वचन देतो, साहेब, आपण ज्या विश्वासाने माझ्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे, ही जबाबदारी पार पडत असताना, मी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना माझ्या कोकणामध्ये शिवसेना अजून बळकट झाली पाहिजे, माझ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना अजून बळकट झाली पाहिजे, ह्यासाठी माझ्या मंत्रिपदाचा पुरेपूर उपयोग करेन आणि संघटन मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र फिरण्याची माझी तयारी देखील आहे. जबाबदारी मोठी आहे. आज राज्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पडत असताना आपल्या कोकणामध्ये अनेक मंत्रिपद आली. आज महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री म्हणून सन्माननीय उदय सामंत साहेब आज जबाबदारी पार पडतायत. सन्माननीय रामदास यांच्या माध्यमातून ह्या रत्नागिरी जिल्ह्याने विरोधी पक्षनेत्यासारखं महत्वाचं पद तिथे भूषवलं, पर्यावरण मंत्रिपद त्यांनी भूषवलं आणि आज राज्यमंत्री म्हणून महसूल सारखं, ग्रामविकास सारखी अतिशय महत्वाची खाती आज आपल्या कोकणामध्ये आहे आणि ह्या खात्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना वचन देतोय की ह्या कोकणामध्ये असलेले महसूलचे सगळे प्रश्न, ग्रामविकास विभागाचे सगळे प्रश्न, अन्न नागरिक पुरवठा असेल किंवा औषध प्रशासन असेल, ह्या खात्याशी संबंधित असलेले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी हा yogesh kadam अंगाची परिकाष्ठा करेल, हा शब्द आपल्या सर्वांना ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने देतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये काम करत असताना सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला, आज शिवसेना महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभी राहिली आणि या शिवसेनेवरती सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमचे राजन साळवी साहेबांसारखे वरिष्ठ नेतृत्व, बाळशाह जाधवांसारखे अनेक वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले वरिष्ठ नेतृत्व, सुभाष बने साहेबांसारखे अगदी 90 सालापासून वंदनीय बाळासाहेबांचे उजवे हात म्हणून काम केलं, आमची सगळी मंडळी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश करते. आज शिवसेना वाढते, आज महायुती महाराष्ट्रामध्ये मजबूत होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तीनही नेत्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आज महायुतीने अभूतपूर्व असं यश प्राप्त केलं. शिलेदार आपल्या सर्वांना स्वीकारायलाच हवंय. या विजयाचे शिलेदार सन्माननीय शिंदे साहेबच होते, हे कोणीही नाकारू शकणार नाही. आज मी ठणकावून सांगू शकतो.
जाता जाता फक्त एवढंच सांगेन, मला वाटतं आपल्या या सभेमध्ये मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथे उपस्थित आहेत. सगळ्यांनी फेटा प्रदान केलेला आहे. आपल्या या विजयामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना लाडकी बहीण सारखी त्यांनी योजना आणली आणि ह्या विजयाचे शिल्पकार आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ठरल्या आहेत. आपल्या सर्वांचे देखील मनापासून आभार मानतो. मला देखील या रत्नागिरी जिल्ह्यामधून दुसऱ्यांदा आमदार म्हणून आपण सर्व मला निवडून दिलंय. शिंदे साहेब, पहिल्या निवडणुकीमध्ये मला 13,500चं मताधिक्य होतं. या निवडणुकीमध्ये जवळपास 25,000चं मताधिक्य दापोली मतदारसंघामध्ये जनतेने मला दिलं. आपण देखील ज्यावेळेला सभेसाठी आला होता, मला वाटतं महाराष्ट्रामधला एकमेव मतदारसंघ असेल की जिथे शिंदे साहेबांनी जनतेला आवाहन केलं की तुम्ही योगेशला आमदार करा, मी नामदार करतो, असं विधानसभेच्या निकालाच्या अगोदरच सन्माननीय शिंदे साहेब आपण त्यावेळेला शब्द दिला. मी पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार मानतो आणि एवढंच वचन देतो की महाराष्ट्रामध्ये आज काम करत असताना माझ्या कोकणाला प्राधान्य देऊन माझ्या कोकणाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, नक्कीच त्याचा वेळोवेळी आपण सर्वांनी पाठपुरावा केलाय. मुख्यमंत्री असताना सन्माननीय रामलाल भाईंनी आपल्यापर्यंत अनेक कोकणाचे प्रश्न देखील पोहोचवले, आपण त्याचा इथे उल्लेख करालच, परंतु हे प्रश्न सोडवण्यासाठी आज मंत्रालयामधलं माझं कॅबिन नक्कीच आपल्या कोकणामधल्या सगळ्या नागरिकांसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांसाठी खुलं करत असताना कोकणातले प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देईन. आणि पुन्हा एकदा सांगतोय की तिथे घाम गाळण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, हा शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.